एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
खोट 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 बोलायचं नाही.
हे उद्धव वगैरे जे आहेत ना, यांच्या या नीच राजकारणाचाच मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी बाहेर पडलो. आणि हे सगळ्या शिवसेनेमधल्याही लोकांना माहिती आहे.
आणि मग जर का उद्धवला कंटाळून तू शिवसेना सोडली असशील तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस? आणि ज्यांनी बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं ज्यांनी ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं?
तिथून बाहेर पडताना माझ्याबरोबर, मी गाडी चालवतोय, माझ्याबरोबर उद्धव बाजूला बसलाय. तिथून हॉस्पिटलमधनं मातोश्रीला मी घेऊन आलो. हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून?
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी.